vitthal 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 पांडुरंगा परमेश्वरा, हे देवा, देवा, अरे परमेश्वरा, अरे परमेश्वरा, देवा परमेश्वरा, पांडुरंगा विठ्ठला विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला विठ्ठला, आ, विठ्ठला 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 विठ्ठला, देवा परमेश्वरा विठ्ठला. अरे बंडू, अरे बंडो पंत.
हा बा, बोला की.
या वर्षी माझी मित्र वारीला जाणार आहेत आणि मी पण त्यांच्या संगट जाणार हाय रे बाळ. आणि मला चहा पाण्याचा खर्च तेवढं बघ बाळ. हा
हा बा, आबा अजून मित्र आहे तुमची?
मग काय, vitthal आमचा पाठीशी देव असताना काय रे बाबा. vitthal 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 vitthal.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय काम असलं तर द्या की, मला पाचशे रुपये लय गरज होती दादा.
काय काम आहे दादा? काय काम द्यायचं तुला?
काय पण असून दे, काय पडेल ते काम करतो दादा, कारण मला पाचशे रुपये लय अडचण आहे.
नाही, कशासाठी पाहिजे?
ते आमचा आबा वारीला चालला, त्यांना पाचशे रुपये द्यायचं आहे हो.
वारीला चाललं होय?
हो.
वा रे वा, आबाचं नाव सांगून तू अं, पैसे चैनीला गेलास रे.
नाही हो, आमचा आबा यंदा खरोखर वारीला चालला त्यांच्या मित्राबरोबर. त्यांना चहा पाण्याला पैसे माड कायच नाही दादा, काम पण नाही काय नाही, म्हणून मी काम करून तुमच्याकडे पाचशे रुपये मागायचो दादा. दादा बघा की काय तर करून पाचशे रुपये तेवढं द्या, काय पडशील ते काम करायला तयार आहे दादा मी.
तुला पाचशे रुपये दिले असते रे. आता पैसे काय, पैसे आहेत सोड माझ्याकडं. पाचशे रुपये तुला दिला असतं रे. खरं कसं आहे, माझ्या आज नटीला घेऊन जायचं संध्याकाळी डिनरला, त्यासाठी मला ठेवायचं आहे ते.
ए, जा, तुझ्यासारखी लय येत्यात असे.
अरे गण्या, वाळू भर पाट पाट, वाळू कम पडायला, पाऊस पावसाचं वातावरण झाले.
दादा, मला पण काय तर काम असलं बघा की दादा.
काम काम नाही रे, काम आता माणसं आहेत.
दादा बघा की मला पाचशे रुपये लय अडचण होती हो दादा.
नाही, काम नाही आहे.
दादा बघा की मी दोन तास काम जास्त करतो.
अरे काम नाही रे बाबा, जा, काम नाही, जा. तू आणि काय डोकं फिरवाले. अरे गण्या, ते वा अरे वाळू घेऊन जा की मार.
ओ काका, काम आहे.
ए तू गबस रे, तुला काय समजतंय यातलं? ए जा रे बाबा,
ओ काका, कामावर आला नाही.
जाते कामावर आलं नाही ते. इकडे ये रे, काम कर. पाचशेचं काम पाहिजे का तुला?
होय.
हे आता वाळू तिथं कम पडायला लागल्या. बरं घे वाळू, घे तिथं, तिथं आहे बघ वाळू.
करतो करतो की करतो करतो की.
हा जा जा.
काम झालं बस.
सगळं केलंस ते, सगळं भरलास ते?
होय झालं, सगळं आवडलं काम मला.
हे ह्याचं काम आवरलं का ह्याचं?
हा, आवरलं आवरलं.
बरं बरं ठीक आहे. पाचशे रुपये सांगितलं ना?
होय मग.
हे घे तुझं पाचशे रुपये कामाचं. का रे एवढं तुला एवढं घाई कसं काय पाचशे रुपये?
काय सांगू मालक, लय वर्षानं आमचा आबा वारीला चालला.
वाळू चालल्यात? चांगली गोष्ट आहे.
आणि तिथे तीन चार मित्र संगट चालल्यात. मला दिवसभर फिरलो तर कुठं काम मिळालं नाही.
हे खरंच चांगली गोष्ट आहे,
खरं या सो या सोन्यामुळे मला काम मिळालं बाबा खरोखर.
चांगली गोष्ट आहे. बघ, एक काम कर, वारीला चाललं म्हटलं चांगली गोष्ट आहे, तू काम केलंयस खास तू आबासाठी वारीला जाण्यासाठी हे पाचशे रुपये हे फळ आहे त्यात वारकऱ्यांनी वाटायला आणि माझं पण नमस्कार असून दे वारकऱ्यांनी सगळ्या वारकऱ्यांनी दे.
लय
अजून कसा काय आला नाही बंडू?
आबा, हे का पाचशे आबा. आणि हे फराळाचं पण मालकाने दिले त्या आपल्या वारकऱ्या सगळ्या सगळ्या तुमच्या मित्रांना वाटा आणि तुम्ही खावा तिथं काय आबा.
अरे बाळा, आज कसं काम केलास? तुला दररोज असंच काम केलास तर.
येऊ की आबा, दोन मिनिटं आलो आबा. अहो दादा, इथे सेंटर काम चालू होतं, कुठे गेलो हो?
चार वर्ष झालं मोकळंच मैदान आहे.
मोकळंच मैदान आहे.
सेंटीमीटर काय नाही इथं.
अहो आत्ता तर मी इथं काम करून गेलोय.
अहो, मोकळं मैदानच आहे इथं, किती वर्ष झालं आता.
हा मग मोकळं मैदानच आहे इथं.
देवा, असं कसं झालं या? मी तर इथं काम करून गेलोय, काय समजना झालंय. काय पांडुरंग काम करून गेलो आणि दुसऱ्या जागा गायब झाले. म्हणजे हे सगळं पांडुरंगानं घडवून आणलं. म्हणजे ते पोरग नव्हतं, पांडुरंग होता.
ओ काका, काम आहे.
पांडुरंग येऊन मला साक्षात दर्शन देऊन गेला.
ओ काका, कामावर आला नाही.
पांडुरंगा तुझी माप आहे रे, माप आहे देवा.
जिथं तिथं रूप तुझ दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझ दिसू लागलं, देवा तुझ्या नावात याड लागलं, देवा तुझ्या नावात याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं.